नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर दोन हजार सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादन उत्पादन शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अर्थसहाय्य जाहीर करण्यात आलं होतं. ज्या ज्या शेतकऱ्यांचं या लिस्टमध्ये नाव आलं आहे तर लिस्ट कशा प्रकारे चेक करायची, नाव आलं आहे का नाही आले हे आपल्याला कशा प्रकारे आपल्या मोबाईलच्या साहाय्याने एकदम सोप्या पद्धतीने कशा प्रकारे चेक करायचे या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन विषयावर व्हिडिओ, नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवर रोज अपडेट होतच राहतात. तर जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर पहिली गोष्ट म्हणजे ही वेबसाईट आपल्याला कुठे भेटेल? वेबसाईट आपल्याला आपल्या डिस्क्रिप्शनमध्येच भेटून जाईल, तिथं आपल्याला लिंक भेटेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपले आपल्या पुढे होम पेज ओपन होईल. त्या ठिकाणी आपल्याला तिसऱ्या नंबरचं ऑप्शन त्या पहा, या ठिकाणी फार्मर सर्च या ऑप्शनवर आपल्याला क्लिक कर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपण आधार नंबर आपला टाकून घेऊया आणि गेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. तर आपल्या मोबाईल नंबरवर O T P successfully send. एकदम सोपी प्रोसेस आहे, आपल्या मोबाईलवर आपण चेक. तर आधार व्हेरिफिकेशन सक्सेसफुली झालेले आहे आपल्या या ठिकाणी. तर या ठिकाणी अशा प्रकारचे एक पॅनल आपल्याकडे किंवा पोर्टल आपल्या पुढे ओपन होतं. त्या डिवाय डिव्हिजन या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर पुणे डिव्हिजनमध्ये आपण येतो, त्यामुळे पुणे सिलेक्ट करूया. डिस्ट्रिक्ट आपली सातारा सिलेक्ट करूया. तालुका आपला सिलेक्ट करायचा आहे. जो तुमचा तालुका असेल तो या ठिकाणी सिलेक्ट करा. आपले गाव सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, गाव सिलेक्ट करा आणि सर्चवर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला सर्व लिस्ट पाहावयाला मिळेल. जर आपल्याला या लिस्टमध्ये नाव नसेल तर लक्षात ठेवा, नाव नसेल तर काही दिवसात नाव अपडेट होतील.